हॅलो हाय नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sanjivani Family Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे रविवार. रविवार दिवशी या लेकराला सुट्टी राहते. आयुषले, आरुषले, किट्टूले, मिनूले, सर्वेशले सगळ्याले सुट्टी राहते. आणि हा आमचा आय आयुष जो आहे ना, तर हा नुसतं या आमच्या शेरूसोबत खेळत राहते रविवार दिवशी. इतका त्रास देते त्या पिल्लाले. हा, ते काय म्हणणं, बाहेर जायचं आहे कायले?
मला बाहेर जायचं आहे. नाही, खेळासाठी.
आयुष म्हणते मी बाहेर जातो, तुला जायचं असेल तर त्या पप्पाला विचारून चालला जा. तर चला बाहेर जाऊ काय म्हणते. तर चला आता मी पोट्ट्या पौराला काय करू राहिलं तर आय हे किट्टून लगे मिनू. तर चला आता मी घरात आली, मिनून लगे किट्टू काय करू राहिला पाय तुम्ही त्याले. बापा रे, किट्टू तर झोपल्या का हो किट्टू? चादरात तर दिसू नये. ह्या पाय आमची हे मिनूबाई, बापा रे इकडे मोबाईल पाहणं चालू आहे. इकडे काय चालू आहे? हे पाय इकडे मोबाईल पाहणंच चालू आहे.
मोबाईल नाही पडलेलो.
पहिले आपल्या भारतावर इंग्रजांना राज्य केलं, राजा महाराजांना केलं, आणि आता ह्या सोशल मीडियानं आपल्या दिमागावर राज्य करणं लावलं. कोणी जेवता जेवता मोबाईल पाहते, कोणी झोपून मोबाईल पाहते. आणि आता दुपारचे अडीच वाजले आणि आंघोळ्या नाही केल्या अजून. त्याने शाळेचे कपडे गिपडे धुतले का बरे?
मम्मा, मम्मा, कोणी चढते होतं?
कोणी चढते वदर ते सज्जाले पकडून उभा राहते. हाय काही काम तर सज्जावर जायचं पडशील ना.
न्यूज चाल.
वाकावर चढलं हे पोट्ट अय बाबू राहू दे, उतर उतर खाली उतर, चल उतर लवकर.
मग टीव्ही चालू कर.
हा उतर पटकन. हा आमचा आयुष आणि आरुष तर अजिबात ऐकत नाही. आयुषले आणि आरुषले म्हटलं पल्ला करू करू पल्ला करू करू आंघोळा करायला लावल्या.
मम्मा, मम्मा,
अ बा अ किट्टू मिनू चला उठा आता आंघोळा करा. हा दुपारचे अडीच तीन वाजत आले आता. पाहू शकता तुम्ही किती वाजले घड्याळीत नाही. आमचा शेरू राहिला नऊ नऊ करायचा. का रे भाऊ शेरू आंघोळ करतं का? आमच्या शेरूची पण आंघोळ करून देत असतो. आता शेरूसाठी आंघोळीसाठी पाणी ठेवलं. चूल तर इजली एका परी तयारी करेपर्यंत पाणी पण तपलं. शेरूले तू त्रास नको देऊ आरू. हा बस झालं, त्याची आंघोळ करू लागते आता.
तर फटाके फोडून.
शेरू ए बाबू शेरू फटाका खेळ समजते का बाबू त्याले रे? कसं गोल गोल फिरते.
I Sheru ये रे बाबू इकडे. ओले बापाले ओले बापाले आमचं शेरू.
मी येतो.
आयुष आणि आरुष हे चालले आता दुकानात नाही, त्याचे पप्पा गाडी चालू करून राहिले.
मम्मा, माझी चप्पल तुटली होती, पप्पांना तार लावला, झाली माझी चप्पल ठीक आहे बा.
आणि अमा पाहू दे बरं. हो गड्या तार लाव, माया समोरच तर केलं वे, तार लावला, मस्त झाली रे चप्पल.
हम्म हेवाली हेवाली नाही तुटली, हेवाली चांगलीच आहे.
एक चप्पल तुटली होती आमच्या आयुषची, त्याच्या पप्पानं तारगीर लावून मस्त पद्धतशीर बांधून दिली.
पप्पा थांबा, मी आलो.
आयुष चालला गेट उघड्यासाठी. चला निघाले आता लेकरं, मी गेट लावून घेतो तेवढं. तर मंडळी चला आता संध्याकाळ झाली, स्वयंपाकाचा पण टाइम झाला. तर आता मी करतो मस्त Healthy मेथीची भाजी.
बाहेर कुत्रा भिवून आलेले का? माझ्या कुत्रा भूर आलं काय करतो बा?
आमचं लहान आहे, हे चप्पल आमचं. इकडे आता पण हन्नी जात मस्त आहे.
काय झालं तुले? तर चला आता मस्त लगे कवळी कवळी मेथी पण आहे. आता या मेथी जी आहे ना तर याची पेंडी बांधायला ते सोडून घेऊ मस्त आणि निवडून घेऊ मेथी. मस्त लसलस आहे मेथीची भाजी. तर चला आता हे मस्त मी निवडून घेतो. आपल्याला या मेथीच्या दांड्या पण घ्यायच्या आहेत बरं, हे पण आपल्या शरीरासाठी पौष्टिक असतात. दांड्या फेकून नाही द्यायच्या, कवळ्या कवळ्याच घ्यायच्यात आपल्याला दांड्या, इथून घ्यायची.
पाय काय खेळू राहिलं हे, मेथीची भाजी खाऊ राहिलं का आता? अरे शेरू, मेथी बी खातं काय? अबे दूध पेना मेथी कायले खातं? ए शेळू, पाय काय अंगात आलं त्याच्या. आता दूध पेलं, त्याच्या संग एक दुसरी कुत्री बी आणली होती, आता ते खेळायले मस्त खेळलं ते आता.
मेथीची भाजी लवकरच खुडल्या जाते.
चला आता सर्व मेथीची भाजी मस्त कापून झाली. आता हे बाजूला ठेवून घेऊ आणि चूल पेटून घेऊ. चला मस्त आपली चूल पेटली. आता कढई चुलीवर ठेवून घेऊ. अर्धी वाटी शेंगदाणे घेतले, कारण की आपल्याला मस्त शेंगदाण्यातच मेथीची भाजी बनवायची आहे. शेंगदाणे सर्वात आधी भाजून घेतो. चला शेंगदाणे मस्त भाजून झाले. म्हणजे शेंगदाणे फुटले म्हणजे आपले शेंगदाणे आता मेथीच्या भाजीसाठी तयार आहे. तर हे थंड होईपर्यंत असे प्लेटीतच राहू देतो. कढई आणखीन चुलीवर ठेवून दिली. तर मी आता मेथीच्या भाजीसाठी पाच सहा आपल्या लसणाच्या पाकळ्या घेतल्या का मस्त सोलून, लगेच तीन हिरव्या मिरच्या घेतल्या. तुम्ही वाळवल्या तरी पण चालतात, कमी जास्त केल्या चालतात हिरव्या मिरच्या. आता हे सर्व मी भाजून घेतो, एकत्रच भाजून घ्यायचं आहे. या मिरच्या थोडंसं अगोदर फोडून घेऊ आणि नंतर आपल्याला याच्यात तेल टाकून घ्यायचं आहे. लसण मस्त भाजल्या गेला. आता प्लेटीत काढून घेतो सर्व. शेंगदाण्याचे जेवढे फोतर निघाले ना तेवढे फोतर काढून घ्यायचे, नाही निघाले तरी पण चालतात, कारण की गरम आहेत. आता मी हे ठेसठास करून घेतो. अल्लादी अल्लादी ठेसले की याचे सर्व फोतर निघून जातात. शेंगदाणे असे जाडसर कुटून घ्यायचे. आता आपलं हे लसण आणि हिरव्या मिरच्या जे आहेत ना ते पण मस्त कुटून घेऊ. दोन कांदे घेतले, कांदे आता बारीक बारीक कापून घेतो. कांदा पण मस्त बारीक बारीक कापून झाला. कढईत तेल टाकून घेऊ दोन माप. चला आता तेल गरम झालं, कापलेला कांदा टाकून घेऊ. आता मस्त लालसर झाला, कलर आला कांद्याले. आता लगेच आपण लसणाची आणि आपण जे मिरच्याची पेस्ट बनवली ना ते टाकून घेऊ सर्व आणि परतून घेऊ. थोडंसं मीठ टाकून घेऊ, जास्त मीठ नाही टाकायचं, थोडंसं कमीच टाकून घ्यायचं. आणि आता परतून घेऊ मस्त. कांद्याले पण मीठ लागून जाते, लसणाले आणि हिरव्या मिरच्याले मस्त मीठ लागून जाते. आता तर चला आता ते टाकून घेऊ आपण मस्त. आपण जे चिरलेली मेथी होती ना धुवून घेऊन घेतली, ते टाकून घेऊ मस्त आपल्या फोडणीत, परतून घेऊ.
आता पाणी नाही टाकायचं आहे, फक्त परतून घ्यायचं आहे. एक मिनिट मी अशीच मेथी फिरून घेतली तेलातनी फोडणीतनी, तर याला मस्त मेथीले पाणी सुटलं, मी वरून पाणी नाही टाकलं. आता टाकून घेऊ आपण शेंगदाण्याचा बारीक केलेला कूट. आता परतून घेऊ मस्त सर्व साईडने. आता आपण या मेथीच्या भाजीवर झाकण ठेवून घेऊ. तर चला आता दोन मिनिटं मस्त मी आपली Healthy मेथीची भाजी जी आहे ना, तर अशीच मी कढईत ठेवली, मस्त शिजली. तर पा त्याच्या अंगच पाणी सुटलं होतं, मेथीच्या अंगचं पाणी, तर त्याच्यावरच मस्त मेथीची भाजी शिजली आपली. तर आता मी हे कढई खाली उतरून घेतो, जवळून दाखवतो तुम्हाला मेथीची भाजी. अशी हिरवी हिरवी गार मेथीची भाजी झाली पा, आणि अशी मोकळी मोकळी झाली, तर तिखट नाही झाली, काहीच नाही काहीच नाही, किती पद्धतशीर मस्त मेथीची भाजी. तर तर चला मग आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय, भेटू आता पुढच्या व्हिडिओत.